नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, आज मी हा व्हिडिओ बनवणार आहे लाडक्या बहिणीसाठी. हो मंडळी, आज जिथे तिथे ऐकायला येत आहे लाडकी बहीण योजना, तर त्याचे मलासुद्धा पैसे आलेले आहेत. हो, तर लाडक्या बहिणीचा हा माझा सेकंड पेमेंट आहे. फर्स्ट पेमेंट आहे तो पण मी ठेवलेला आहे. त्या पेमेंटचं मी आता जे आहे ते दिवाळीसाठी कपडे घेणार आहे आणि त्याचा मी चांगलाच उपयोग करणार आहे. तर ह्या पेमेंटमधनं मी दिवाळीसाठी माझ्यासाठी साडी घेणार आहे. आणि लाडक्या बहिणी योजनेचा सर्वांनाच लाभ झालेला असेल, तर मलासुद्धा पेमेंट आलेली आहे. आणि आता मी हे पैसे देव्हाऱ्यात ठेवणार आहे, कारण की माझ्याकडे जे पण पैसे येतात ते मी पहिला देवापुढे ठेवते. आणि मंडळी, तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणीसाठी घर बसल्या येथे त्यांनी अजून एक गिफ्ट पाठवलेलं आहे. तर मी आता हे ओपन करत आहे, तर बघूया आपण याच्यामध्ये काय आहे ते. तर मी हे ओपन केलेलं आहे आणि दिवाळीसाठी खूपच छान असं गिफ्ट मला वाटतं आहे. दिवाळीचं छान फराळ बनवण्यासाठी त्यांनी हे सर्व पाठवलेलं आहे. तर मी नक्कीच याच्याने फराळ बनवणार. तर हा आहे रवा, हा 1 किलो आहे, 1 किलो रवा. आणि सेकंड आहे हा आहे मैदा, हा पण 1 किलो आहे आणि छान क्वालिटीचा दिसतंय, हे मस्तच वाटतंय. आणि हे आहे चण्याचं पीठ. वाव, चण्याचं पीठ पण छान आहे, याचं मी नक्कीच लाडू करेल. चण्याचं पीठसुद्धा 1 किलो आहे. आणि ही आहे साखर, साखरसुद्धा इथे 1 किलो आहे. म्हणजे सर्वच सामान त्यांनी 1-1 किलो असे पाठवलेलं आहे. तर दिवाळीच्या फराळासाठी लागणारे सर्वच महत्त्वाचे सामान त्यांनी पाठवलेलं आहे आणि ते आमच्यापर्यंत पोचलेलं आहे, त्यासाठी आम्ही मनापासून आभारी आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता वनस्पती तूपसुद्धा आहे. हे सुद्धा याचा पण दिवाळीला खूप छान असा वापर होतो फराळ बनवण्यासाठी. तर तुमच्या लाडक्या बहिणीला हे सर्व देण्यासाठी खूप मनापासून धन्यवाद आणि खूप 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 आभारी आहोत. तर नक्कीच मी दिवाळीला ह्या सर्व सामानाचा उपयोग करणार आहे आणि छान छान असे फराळ बनवणार आहेत. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? नवीन असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. बाय. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.